नमस्कार मैत्रिणो, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. मार्गशीर्ष गुरुवार करणाऱ्या स्त्रियांनी कोणते नियम पाळावेत जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिना पवित्र असा मानला गेलेला आहे. हा महिना दान धर्म आणि परोपकारासाठी अत्यंत शुभ असा हा महिना मानला गेलेला आहे. मार्गशीर्ष महिना हा मराठी महिन्यात हा नववा महिना हा येत असतो. तर असा हा मार्गशीर्ष महिना, ह्या मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत स्त्रिया करत असतात आणि धार्मिक मान्यतानुसार या व्रताचे पालन करणे भक्तांवर लक्ष्मीमातेची कृपा होत असते. यासोबत ऐश्वर्य, धन संपत्ती, यश आणि समृद्धी प्राप्त होत असते. तर अशा ह्या मार्गशीर्ष महिन्यात स्त्रियांनी कोणते नियम पाळावेत, तर लक्ष्मीचे कोणते नियम पाळल्याने आपल्या घरात लक्ष्मी ही स्थिर राहते, तर जाणून घेऊया याची माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करताना महिलांनी ही पूजा करताना काही नियम पाळणे हे महत्त्वाचं आहे. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करणाऱ्या महिलांसाठी या व्रताची पूजेची मांडणी, कथेचे पठण करणे ह्या गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आहेत. तसेच ते नियम अजून आवर्जून पाळावेत हे पहिल्यांदा आता आपण पाहूया. तर मार्गशीर्ष महिन्यातल्या गुपा गुरुवारी सर्वात प्रथम आपण सकाळी लवकर उठून आपल्या घरातील अंगण आणि आपले घर स्वच्छ करणे हे महत्त्वाचं आहे. तसेच त्या दिवशी आपण घरापुढे आणि आपल्या घरातल्या अंगणापुढे आपण स्वच्छ अंगण करून आपण स्वच्छ सुंदर अशी आपण रंगीत रांगोळी काढायची आहे. तसेच मार्गशीर्ष व गुरुवारच्या व्रताला आपण शुद्धता ही तेवढीच महत्त्वाची आहे. त्यामुळे व व्रत करणाऱ्या स्त्रियांनी त्या दिवशी पहाटे लवकर उठून आपण स्वच्छ स्नान करून आपल्या घरातले अंगण हे स्वच्छ करून आपण स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. तसेच यामुळे आपल्या मन शांती आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात राहत असते. त्यामुळे आपले घर, अंगण, आपली स्वच्छता ही सर्वात महत्त्वाची आहे. तसेच आपले घर या व्रताच्या दिवशी घरातली पवित्रता टिकवण्यासाठी संपूर्ण घराची स्वच्छता करणे तेही महत्त्वाचं आहे. त्यामुळे पूजा करताना भगवान विष्णू व देवी लक्ष्मीमाता लक्ष्मीची आपण मनोभावे आपण त्या दिवशी आराधना करायची आहे. देवघरात किंवा घरात सर्वत्र सुगंधी फुले व गंध वापरणे हे महत्त्वाचं आहे. तर आपण त्या दिवशी आपण पहिल्यांदा आपल्या घरातील पूजा हे पहिल्यांदा आपण करायची आहे. तसेच पूजा झाल्यानंतर आपण सकाळीच आपण पूजा ही पहिल्यांदा मांडून घ्यायची आहे. तर त्या दिवशी आपण जे ज्या स्त्रिया हे व्रत करणार आहेत, पूजा करणार आहेत, त्यांनी उपवास करणे हेही तेवढेच महत्त्वाचे आहे. तर मार्गशीर्षातला उपवास करण्याची परंपरा आहे. तर या दिवशी आपण हलकं व सात्विक अन्न ग्रहण करायचं आहे. तर काही महिला दिवसभर निर्जळ उपवास करत असतात, तसेच तर काही स्त्रिया हे फलहार, तर काही एक टाईम खिचडी खाऊन संध्याकाळी हा उपवास सोडत असतात. परंतु त्या दिवशी स्त्रियांनी तामसिक पदार्थ आपण मुळीच खायचे नाहीत. ह्या गोष्टी आपण सर्वात महत्त्वाच्या ह्या गोष्टी आपण लक्षात ठेवायचं आहे. तसेच तर गुरुवारी आपण दानधर्म करणे हेही तेवढे महत्त्वाचे आहे. तर व्रताच्या दिवशी स्त्रियांनी दानधर्म करणे हे तेवढे महत्त्वाचे आहे. तर गरजू लोकांना आपण अन्न, वस्त्र किंवा इतर आवश्यक वस्तूचे दान करणे चांगले मानले जाते. दानधर्म केल्याने पुण्य प्राप्त होत असते आणि हे व्रत फलदायी होत असते. तर गर गरीब किंवा गरजू व्यक्तींना आपण अन्नधान्य किंवा वस्त्र इतर कोणत्या आवश्यक गोष्टी त्यांना लागणार असतील तर त्या गोष्टीचे आपण दान करणे हेही तेवढेच महत्त्वाचे आहे. तसे दानधर्माबरोबर आपण त्या दिवशी संकल्प करणे हेही तेवढेच महत्त्वाचं आहे. तर व्रत करताना मनोभावे आपण पहिल्यांदा संकल्प करायचा आहे आणि आपल्या देवीवर श्रद्धा ठेवून आपण पूजा करायची आहे. मनात कोणताही संशय न ठेवता आपण भगवान विष्णूची आणि लक्ष्मीमातेची आपण आराधना करायची आहे. तर आपण आराधना केल्याने इच्छित फलप्राप्ती आपल्याला होणार आहे, हे महत्त्वाचं आहे. तसेच मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आपण ही महालक्ष्मीची पूजा आपल्याला मांडायची आहे. पूजा मांडणी, कथेचे पठण आणि आरती ह्या गोष्टी आपण ह्या गुरुवारी आपण करायच्या आहेत. तर काही स्त्रिया दिवसभर एकभुक्त राहतात, तर सायंकाळी पूजा केल्यानंतर सात्विक भोजन आपण त्या दिवशी करायचं आहे. देवीला हा नैवेद्य पहिले प्रथम दाखवायचा आहे. त्यानंतर आपण सर्वांनी घरातल्या सर्व सदस्यांनी मिळून आपण हे स्वयंपाक आपण हे जेवण प्रसाद ग्रहण करायचा आहे. नैवेद्य पूजेनंतर देवीला आपण गोडधोड नैवेद्य दाखवला दाखवलाच पाहिजे. तसेच ज्या दिवशी त्या महिला हे व्रत करणार आहेत त्यांनी व्रत करताना सकारात्मकता आणि भक्तिमय वातावरण आपल्या घरात ठेवले पाहिजे. घरात वादविवाद होणार नाहीत याची आपण सर्व स्त्रियांनी आपण काळजी घेतली पाहिजे. हे गुरुवारचे व्रत व्रत सर्व स्त्रिया, कन्या व सवासनी स्त्रिया किंवा पुरुष हे व्रत करू शकतात. व्रतधारी स्त्रियांनी बुधवारी सूर्यास्तापासून ते शुक्रवारी सूर्यास्तापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार हे त्यांनी पूर्ण टाळले पाहिजे. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध किंवा फळाचे सेवन करून हे व्रत करायचे असतात. रात्री आपण आपल्या कुटुंबासहित मिष्टान्न किंवा फलाहाराचे भोजन आपण करायचे असते. तर असं ह्या गुरुवारच्या पूजे दिवशी पूजा करताना सुहासनी स्त्रियांनी म्हणजे जे व्रत करणार आहे त्या स्त्रियांनी कहाणी वाचताना मन शांत आणि शांत आनंदी वातावरण आपण घरात ठेवले पाहिजे. तर व्रताच्या दिवशी घरात वातावरण आनंदी राहील याची आपण काळजी घ्यावी. पूजा करण्यात जर तुम्हाला एखादी काही जर अडचण जर आली असेल तर आपण हे व्रत दुसऱ्या भक्तांकडून क-, पूजा करून घ्यावी, मात्र उपवास त्या स्त्रियांनी स्वतःच करावा. लक्ष्मी धन संपत्ती प्राप्तीसाठी पुरुष भक्त श्री लक्ष्मी महात्म्याचा पाठ करू शकतात, तेही सुद्धा ती कथा वाचन किंवा व्रत हे सुद्धा ते करू शकतात. तर असे हे सर्व नियम पाळायचे आहेत. हे सर्व नियम पाळूनच आपण गुरुवारचे व्रत करायचे आहे आणि लक्ष्मी मातेचे भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचे आहे. तर अशी माझी छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. लक्ष्मी माता की जय, लक्ष्मी माता की जय.